Ton ton ton.
Ton ton ton.
Ton ton ton, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
कॉपी और किताबें सारी
स्कूल देगा, स्कूल देगा।
यूनिफॉर्म भी तुम्हारी
स्कूल देगा, स्कूल देगा।
स्कूल अब घर से दूर नहीं है,
कम हो गए फासले।
पहुंचोगे स्कूल के गेट पर तुम,
थोड़ा सा भी जो चले।
प्यार और नरमी से तुमको पढ़ाएंगे, टीचर है ऐसे भले।
सच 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 रीत अब है यही स्कूल की, कभी टीचर ना बच्चों को मारे।
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे।
लाइब्रेरी में जो पढ़ना हो
स्कूल देगा, स्कूल देगा।
दोपहर में खाना भी तो
अरे स्कूल देगा, स्कूल देगा। पढ़ना भी है और है खेलना भी है, दोनों बातें यहाँ।
ध्यान उनका भी पूरा रखा गया है, ये जान ले लड़कियां।
वो जो पढ़ेंगी, जो आगे बढ़ेंगी तो बदलेगा हिंदुस्तान।
घर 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 शिक्षा जब पहुंचेगी स्कूल की, शक्ति पाएंगे निर्बल भी सारे।
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे.
चलो स्कूल तुमको पुकारे.
चलो स्कूल तुमको पुकारे, चलो स्कूल तुमको पुकारे.
Ton ton ton.
शिक्षा मेरा अधिकार है.
नमस्कार, माझे नाव सई गणेश गडाख. मी इयत्ता सहावी बची विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव SG public school असे आहे. मी वाचलेले पुस्तक गरज कसे याची लेखिका श्रीमती निशा डमके ही आहे. याच्या मुखपृष्ठावरती एका गोष्टीचे चित्र आहे व मलपृष्ठावरती लेखिकाने लिहिलेल्या पुस्तकांची यादी आहे. मी जसे पुस्तक वाचले त्याचप्रमाणे तुम्हीही वाचा अशी माझी विनंती. धन्यवाद.
Ton ton ton.
नमस्कार, माझे नाव सिद्धी रानडे. मी आता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव SG public school, Sinnar. तर मी वाचलेले पुस्तकाचे नाव आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या. हे पुस्तक अनुरोध काळे यांनी लिहिले आहे. या पुस्तकाची किंमत फक्त 30 रुपये आहे. हे पुस्तक जसे मी वाचले तसे तुम्हीही वाचा अशी माझी नम्र विनंती.
SG public school प्रस्तुत महावाचन उत्सव 2024.
नमस्कार, माझे नाव साक्षी सतीश नारायणे. मी आत्ता सहावी ब मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव AG public school, Sinnar. मी वाचलेले पुस्तक म्हणजे आपणही मजेत तेही मजेत. हे पुस्तक खूप छान आहे. या पुस्तकाचे लेखक आहे प्रकाश तेरे देसाई. यांनी हे पुस्तकामध्ये त्यांचे मनाचे वर्णन केलेले आहे. या पुस्तकामध्ये दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्टीचे नाव म्हणजे मांजरीची हकलपट्टी व दुसऱ्या गोष्टीचं नाव म्हणजे वाचणारे माकड. मी जसे हे पुस्तक वाचले तसे तुम्ही हे पुस्तक वाचावे अशी विनंती. धन्यवाद.
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की.
SG public school Sinnar महावाचन उत्सव 2024.
माझे नाव श्रेया मिलिंद पाटील. मी आता दहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव SG public school असे आहे. मी जे पुस्तक वाचले त्याचे नाव आहे गीता तुझे ज्ञान अमृत. या ह्या ह्या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर श्रीकृष्ण आणि अर्जुन रथावर चाललेले आहेत असे दाखवले आहे आणि पुस्तकाच्या मलपृष्ठावर गीतेचे सार दाखवलेले आहेत. या पुस्तकाचे लेखक आहेत संत रामपाल दास महाराज. या पुस्तकामध्ये भगवद्गीतेतील श्लोक, कथा यांचे वर्णन केलेले आहे व पुस्तकाच्या शेवटी शेवटी काही संस्कृतमधील शब्द दिलेले आहेत, त्यांचे अर्थ आपल्याला मराठीमध्ये दिलेले आहे, जेणेकरून ही पूर्ण पुस्तक वाचताना आपल्याला काही अडथळे निर्माण होणार नाही. हे पुस्तक वाचताना मला असे समजले की जो जो चुकीचा असतो तो चुकीचाच असतो, भलेही तो त्याच्याशी आपल्या रक्ताचं नातं का असेना. प्रत्येक चुकीच्या व्यक्ती
हो.
स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल पल पल।
विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव वरद विश्वास शिंदे. लहानपणापासून विद्यार्थ्याच्या ज्ञानाची, मनाची ज्योत वाढवणारे साधन म्हणजे पुस्तक. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे शोध गडकिल्ल्यांचा. या पुस्तकातून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधलेले किल्ले, ते गिरिदुर्ग, वनदुर्ग असे अत्यंत विशिष्ट प्रकारचे किल्ले त्यांनी कसे बांधले व कोणत्या प्रकाराने बांधले यांची माहिती मिळते. या पुस्तकाची सरासरी किंमत 150 रुपयापर्यंत आहे. हे पुस्तक आपण सर्वांनी वाचले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली कीर्ती, कोणता किल्ला कशा प्रकारे जिंकला, त्याप्रमाणे प्रतापगड, रायगड या किल्ल्यावर त्यांनी वास्तव केले, त्या किल्ल्यांची माहिती यात दिलेली आहे. धन्यवाद.
रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
नमस्कार, माझे नाव वैष्णवी संदीप दळवे. मी आता सहावी क ची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव SG public school Sinnar आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव कपटी राजा आहे. याचे लेखक शुभदा रानडे आहे. या पुस्तकाची किंमत 10 रुपये आहे. याच्या मुखपृष्ठावर साधू आणि राजाचे चित्र दिलेले आहे आणि याच्या मलपृष्ठावर शुभदा रानडे यांची काही माहिती दिलेली आहे. धन्यवाद.
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे.
माझे नाव स्नेहल बाळासाहेब साबे. मी आता सातवी ब मध्ये शिकते. मी वाचलेले पुस्तक म्हणजे राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ या पुस्तकाचे लेखक सरला अरुण पवार. या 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 पुस्तकाचे मुखपृष्ठ, या मुखपृष्ठाचे चित्र म्हणजे राजमाता जिजाऊ आहे आणि मलपृष्ठ याच्यावर शिवराय व जिजामाता यांचे चित्र आहे. मी वाचलेले हे पुस्तक, याच्यातून आपल्या शिवरायांना कोणते कोणते शिकवण दिली व राजमाता जिजाऊंच्या शिकवणीने शिवरायांनी कसं आपलं स्वराज्य स्थापन केलं याची सर्व माहिती आहे. मी
पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे.
शशिकांत साळुंके. मी इयत्ता 9वी अची विद्यार्थी आहे. मी SG public school या शाळेतील विद्यार्थिनी आहे. मी वाचलेले पुस्तकाचे नाव आहे इंदिरा नूयी यांचे जीवनचरित्र. या पुस्तकाच्या लेखिका आहे अन्नपूर्णा. या पुस्तकातून मला इंदिरा नूयी यांनी घेतलेले त्यांच्या जीवनातील कठीण कठीण प्रसंगातील योग्य निर्णय किंवा कठीण प्रसंगात आपण कसे शांत राहावे, योग्य निर्णय घ्यावे, अशा अनेक गोष्टी समजल्या. इंदिरा नूयी या मध्यमवर्गीय मध्यमवर्गीय कुटुंबातील आहे. त्यामुळे त्यांनी बघितलेल्या स्वप्नांची त्यांनी कशी तडजोड केली, त्यांच्या आईबाबांचे त्यात किती श्रेय आहे, या सर्व गोष्टी या पुस्तकात सांगितलेल्या आहे. इंदिरा नूयी या पेप्सिको या कंपनीच्या CEO आहे. इंदिरा नूयी या भारतासाठी नाही तर जगभरातील सगळ्याच महिलांसाठी एक प्रेरणादायी स्त्री आहे. आपण पाहिलेले स्वप्न कसे पूर्ण करावे, त्यासाठी आपण किती कष्ट घेतले पाहिजे, हे या पुस्तकातून सांगितलेले आहे. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन माझा हा व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद.
कॉपी और किताबें सारी
स्कूल देगा, स्कूल देगा।
यूनिफॉर्म भी तुम्हारी।